नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. आता मे महिन्याचा जो हप्ता आहे तो वितरण करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. कोणत्या तारखेपासून हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये यायला सुरू होईल ते आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे, त्यांचं ट्विट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू असं हेडिंग आहे, ज्यामध्ये म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. उद्यापासून म्हणजे हे कालचं ट्विट आहे. 5 जूनपासून हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. काही महिलांच्या खात्यात आज जमा होतील, काहींचे उद्या परवा, असे 3-4 दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे. ज्यामध्ये म्हटलेलं आहे, महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्व मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दमदार वाटचाल यापुढे अशीच चालू राहणार आहे, असा विश्वास या ठिकाणी आदिती तटकरे यांना वाटत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या जे काही वेळोवेळी अपडेट येतील त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत असतो, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेचे जे काही नवीन अपडेट येतील ते आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.